भविष्य मालिका हे हिंदी भाषेतील पुस्तक आहे. हे पंडित श्री काशीनाथ मिश्रा यांनी दोन हजार तेवीसमध्ये लिहिले आहे. मूळ पुस्तक सोळाव्या शतकात संत Achyutananda दास यांनी ओडिशा भाषेत लिहिले होते. भविष्य मालिका यांच्या मते दोन हजार बत्तीसपर्यंत प्रत्येक प्रमुख धर्म, श्रद्धा आणि प्रथा सत्य सनातन धर्मात एकत्र केल्या जातील, ज्यामुळे सर्व लोकांसाठी एक चांगले भविष्य येईल. हे पुस्तक तीन भागात विभागले गेलेले आहे. पहिलं क कलियुगाचा शेवट, दुसरा महाविनाश, तिसरा आदी सत्ययुगाचे आगमन. या पुस्तकानुसार जेव्हा शनी मीन राशीत प्रवेश करेल तेव्हा चीन आणि पाकिस्तान, तेरा इस्लामिक देश भारतावर हल्ला करतील आणि तिसरे महायुद्ध सुरू होईल. हे युद्ध सहा वर्ष सहा महिने चालेल. या युद्धानंतर भारत सर्व संकटांवर मात करून विजयी होऊन जागतिक नेता बनेल असे भाकीत केले गेले होते. असेही म्हटले जाते की आकाशात दोन सूर्य असल्यासारखे वाटेल. त्यापैकी एक सूर्य मानला जातो आणि दुसरा आकाशात स्थिर ग्रहांसारखा पदार्थ मानला जातो. या व्यतिरिक्त ही तेजस्वी वस्तू धूमकेतू किंवा उल्कापिंड देखील असू शकते. भारतात सुरू असलेल्या संघर्षाच्या वेळी हा धूमकेतू पडेल असे ज्योतिषाचे भाकीत आहे. जेव्हा ही उल्कापिंड हिंदी महासागरातील बंगालच्या उपर उपसागरात आढळेल तेव्हा एक आपत्तीजनक घटना घडेल. त्यामुळे ओडिशाच्या सहा जिल्ह्यांना मोठा सुनामी येईल. यात असेही म्हटले आहे की एक प्रचंड सौर ज्वालाग्रही घटना घडेल आणि त्याचा काही भाग विशेषतः उत्तर गोलार्धावर गंभीर परिणाम होईल आणि सुमारे सहा महिने मोठ्या प्रमाणात वीज पुरवठा खंडित होईल आणि वीज टंचाई निर्माण होईल. नैसर्गिक आपत्तीमुळे पृथ्वीवर सात दिवस अंधार राहील. Achyutananda दास यांच्या मते ही घटना दोन हजार बावीस ते दोन हजार एकोणतीस दरम्यान घडेल. संत अच्युतानंद आणि भविष्यवाण्या. संत अच्युतानंद हे एक एक ज्ञानी संत होते, जे भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यकाळ पाहू शकत होते. त्यांनी ताडाच्या पत्रावर अनेक भविष्यवाणीला लिहिल्या, ज्या आता भविष्य मालिका नावाच्या संग्रहात आहेत. यातील बहुतेक भाकिते त्याने आपल्या विशेष ध्यानशक्तीचा वापर करून केली होती. भविष्य मालिका हा एक पवित्र ग्रंथ आहे, जो भगवान महाविष्णू पृथ्वीवर येतात त्या काळीची कथा सांगतो. या पुराणात त्यांचा जन्म, त्यांची कृती आणि लोकांना धार्मिक जीवन जगण्यासाठी कशी मदत करेल याचे वर्णन केले आहे. कठीण काळात, विशेषतः सध्याच्या कलियुगाच्या शेवटी लोक सुरक्षित आणि निरोगी कसे राहू शकतात हे देखील स्पष्ट केले आहे.
याच्यातील काही भाकिते याप्रमाणे. शेतकरी आता शेती करू शकणार नाहीत. पृथ्वीचा अक्ष बदलेल. पृथ्वीचा अक्ष बदलल्यामुळे असंख्य भूकंप होतील. समुद्राची पातळी वाढून जगन्नाथ मंदिराच्या बावीसाव्या पायरीपर्यंत पाणी पोचेल. भाविक मंदिराची मूर्ती दुसऱ्या ठिकाणी म्हणजे छतियाबाट येथे घेऊन जातील. भारताचा शेवटचा राजा एक शक्तिशाली हिंदू शासक असेल, ज्याला मुले होणार नाहीत. तो जगाला ज्ञानाने मार्गदर्शन करेल आणि शांती प्रस्थापित करेल. ओडिशाचा शेवटचा राजा गजपती असेल आणि कल्की येऊन लढेल. कल्की हा भगवान विष्णूंचा शेवटचा अवतार आहे. अमेरिकाचा बहुतांश भाग पाण्याखाली जाईल. चीन कोसळेल. पाकिस्तानचा कोणताही मागमूस शिल्लक राहणार नाही. रशिया हिंदू राष्ट्र बनेल. युरोपची लोकसंख्या कमी असेल आणि ते कमी लोकसंख्येसोबत युद्ध करणार नाही. बहुतेक युरोप नष्ट होईल. रशिया रशिया यशस्वी होईल, पण त्याला आव्हान देण्यासाठी एक विशेष नेता उदयास येईल. अनेक लोक मरतील. जगाची लोकसंख्या चौसष्ट कोटी किंवा चौ चौसष्ट कोटीपेक्षा कमी होईल. चीन नष्ट होईल. दोन हजार पंचवीस नंतर अनेक आपत्ती येतील. जे सत्य आणि धर्माचे पालन करतील तेच वाचतील. जेव्हा शनी मीन राशीत प्रवेश करेल तेव्हा भारताला भारताला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागेल. जेव्हा शनी मीन राशीत प्रवेश करतो तेव्हा तो अडीच वर्ष तेथे राहतो. एक अविवाहित संत देशावर राज्य करेल. जगन्नाथपुरीपर्यंत महामार्ग बांधला जाईल. जगन्नाथ मंदिरातून दगड पडतील. मंदिराचे दरवाजे तोडतील आणि मंदिर समुद्रात बुडेल. वडीलधारे आणि शिक्षकांचा अनादर केला जाईल. ढोंगी धार्मिक नेते लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील. धर्मावर विश्वास ठेवणारे लोक कमी होतील. समान लिंगाच्या लोकांमधील असामान्य संबंध नैसर्गिक होतील. प्राणी लोकांच्या घरावर हल्ला करू लागतील. निसर्गामुळे अनेक समस्या निर्माण होतील, ज्यामध्ये विचित्र आजार, महागाई याचा समावेश असेल. वर्तमान युगाच्या म्हणजेच कलियुगाच्या शेवटी सूर्य हानिकारक होईल. भगवान जन जगन्नाथ युगाचा अंत करतील आणि बारा हातांच्या तलवारीने जगभर भ्रमण करतील. कल्की अवताराच्या आगमनाने महाभारत युद्धातील अनेक योद्ध्यांच्या पूर्ण इच्छा पूर्ण होतील. भगवान बलराम कलियुगाच्या शेवटी परत येतील. या घटनेनंतर हजार वर्षाची शांती येईल.
भविष्य मालिकेचा आंतरराष्ट्रीय प्रभाव. ज्योतिषशास्त्रानुसार भविष्यात येणारे तिसरे महायुद्ध प्रामुख्याने अणुयुद्ध असेल, ज्यामुळे मोठे नुकसान होईल. त्याची सुरुवात पारंपरिक युद्धाने होईल, पण लवकरच ते अणुअस्त्राच्या युद्धात रूपांतरित होईल, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात विनाश होईल. भारत एका बाजूला असेल, त्याच्या त्याला रशिया, जर्मनी, जपान आणि फ्रान्स पाठिंबा देतील. चीन, पाकिस्तान, अमेरिका, तेला तेरा मुस्लिम देश, आफ्रिकन देश, युरोप आणि इंग्लंडचे मित्र देश विरोधी पक्षात असतील. या युद्धाचे विनाशकारी परिणाम होतील, विशेषतः युरोप आणि अमेरिकेवर. या युद्धामुळे हवामानात गंभीर बदल होतील, विषारी वायू हवेला प्र प्रदूषित करतील आणि त्यामुळे अनेक मृत्यू होतील. तो विनाश इतका भयंकर असेल की त्याचे वर्णन करणेही कठीण आहे. सकारक सकारात्मक विरुद्ध नकारात्मक दावे. भविष्य मालिकेचे सकारात्मक भाग भाकीत. तांत्रिक प्रगती. नवीन नवोपक्रमाने औषधं आणि अंतराळ प्रवासात मोठी सुधारणा होईल. आध्यात्मिक वाढ. अधिक लोकांना आंतरिक शांती मिळेल आणि ते ध्यानावरती लक्ष केंद्रित करतील. चांगले मानवी सं सं संपर्क. लोक त्यांच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचतील आणि निसर्गाशी अधिक जोडले जातील. नकारात्मकमध्ये नैसर्गिक आपत्ती, पूर, भूकंप आणि खराब हवामानाच्या घटना अधिक दिसतील. राजकीय संघर्ष आणि समस्या. आर्थिक समस्या, पैसा आणि अर्थव्यवस्थेशी संबंधित आव्हाने उद्भवतील. हिंदू श्रद्धेनुसार कलियुग हा एक कठीण काळ आहे, परंतु त्याच्या समाप्तीनंतर शांती आणि समृद्धीचे एक नवीन युग सुरू होईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.